श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त हा ना? मस्तच राहा. आजच्या दिवस तुमच्या चांगल्या जाव ही स्वामी चरणी प्रार्थना करणार आहे. तर बघा, उद्या आहे तेरा एप्रिल. तेरा एप्रिल लक्ष उद्या आहे लक्ष्मी पंचमी. तर आपल्याला खूप प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. म्हणजे ज्या कुटुंबामध्ये परिवारामध्ये विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी असते त्यांच्यासाठी हा प्रभावी उपाय आहे. तर उद्या आवर्जून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर खूप हा प्रदीप मिश्रा यांनी सांगितलेला हा उपाय आहे. तर उद्या आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे. ज्या घरामध्ये विवाह कोणा म्हणजे विवाह मुलगा असो का मुलगी असो त्यांचा विवाह जुळून येत नसेल, बघा एखादी खूप म्हणजे एकदम भारी स्थळ आलेलं असतो पण ते आपल्या हातातून निघून जातो आणि सर्व हो हो असतो पण थोड्याशासाठी आपल्या हातातून चांगलं स्थळ निघून गेलेलं असतं. आणि चांगलं स्थळ मी म्हणजे चांगलं स्थळ जुळून येण्यासाठी आपल्याला आणि ज्यांची लग्न होत नसेल त्यांच्यासाठी आणि जे काही म्हणजे बघा काही मुलगा मुलगी असतात ते लग्न करायला नको म्हणतात तर तेही लग्न करायला होकार देतील असा हा प्रभावी उपाय आहे. तर तो कसा करायचा आहे तर बघा, आपल्या वर्षातून चार नवरात्र येत असतात, दोन गुप्त असतात आणि दोन शारदीय नवरात्र आणि चैत्र महिन्यातील नवरात्र. तर तुम्ही हा उपाय नवरात्रामध्ये पंचमीला करू शकतात. नवरात्राच्या पंचमीला, लक्ष्मी पंचमीला तुम्ही हा उपाय करू शकतात. तर उद्या आहे लक्ष्मी पंचमी. शुक्ल पक्षातील शुक्ल पक्षातील असो किंवा कृष्ण पक्षातील असो, आपण कोणत्याही पंचमीला आपण हा उपाय करू शकतो. तर उद्या पंचमी आहे तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा काय करायचं आहे, उद्या आपल्याला एक आंब्याचं पान तोडून आणायचं आहे देठासकट. आणि आंब्याचं पान तो घरून म्हणजे तोडून आणलं आणि आंब्याचं पान मिळत नसेल तर विड्याचं पान घेतलं तरी तुम्हाला चालणार आहे. आता बघा काही परिसरात आंब्याची झाडं नसतात, ज्यांच्याकडे आंब्याची झाडं असेल आजूबाजूला परिसरात तर त्यांनी आंब्याचं पान घेऊन या, नाही तर विड्याचं पान तर मिळतच असतो. नागवेली नागवली पण म्हणतात त्याला, नागवेलीचं पान हे आपण घेऊ शकतो. आणि ते घरी आणायचे, ते स्वच्छ धुवायचे आणि एक डिश घ्यायची आहे, डिशमध्ये ते ठेवायचं आणि हळदी आणि कुंकू घ्यायचं. हळदीचं पण पेस्ट बनवायचं आणि कुंकवाचं पण पेस्ट बनवायचं आणि थोड्याशा अक्षदा घ्यायच्यात आपल्याला. बघा हळदीची पेस्ट केली, एक स्वस्तिक काढायचं हळदीचं आणि टिंब आणि दोन रेषा काढायला तुम्ही चुकवू नका. कुंकवाचं पण खाली स्वस्तिक काढायचं, आपल्याला दोन स्वस्तिक काढायचे, एक कुंकवाचं आणि एक हळदीचं. आणि आपल्याला थोडे थोडे तांदूळ घ्यायचे, एक हळदी मिश्रित तांदूळ आणि एक कुंकू मिश्रित तांदूळ थोडेसे चुटकीभर घ्यायचे आपल्याला, जास्त नाही घ्यायचे, आणि ते हातात घ्यायचे. आणि ही सेवा करण्या अगोदर आपल्याला देवघरासमोर बसायचे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आपल्या देवघरासमोर. कुलदेवीचा फोटो असेल तर अधिक उत्तम. आणि आपलं ही कुंकू स्वस्तिक काढलं गेलं आपलं हळदीने कुंकवाने आंब्याचं पाण्यावरती, तर आपल्याला तांदूळ घ्यायचे ते कुंकू मिश्रित आणि प्रार्थना करायची आहे. मी तुमचं नाव घ्यायचे, तुमचं गोत्र, तुमचं गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्रातील बोलायचे. आणि आपण ही इच्छा कशासाठी करतोय? लग्नासाठी. तर आपल्या लग्नात काय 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 इच्छा आहे तर त्या आपल्या देवीला सांगायच्या आहेत की माझी अशी अशी इच्छा आहे, मला असं असं वर मिळू दे किंवा वधू मिळू दे. म्हणजे ज्यांचं लग्न करायचे, ज्यांचं लग्न जुळून आणायचे त्यांनी ह्या संकल्प करायचा आहे, त्यांनी बसायचे देवघरात. आणि ते जे ऐकत नसतील तर आई वडिलांनी केला हा उपाय तरी चालणार आहे. तर तांदूळ घ्यायचे आहेत आणि संकल्प करायचा आहे की मी अशा अशा गोष्टी स म्हणजे लग्नाच्या संदर्भात बोलायचे की मला चांगलं घर, चांगलं नवरा मिळवण्यासाठी, चांगलं स्थळ जुळवून येण्यासाठी आपल्याला आपली इच्छा देवीजवळ व्यक्त करायची आहे, खरं काय ते सांगायचं आहे. आणि ते म्हणजे आता हे तुम्ही एक कुंकुमिश्रित तांदूळ घेतले असतील तर ते कुंकुमिश्रित तांदूळ घेतले असतील ते हळदीच्या स्वस्तिकवर अर्पण करायचे आणि हळदी मिश्रित तांदूळ घेतले असतील तर ते कुंकू अर्पण करायचे. आणि ती डिश घेऊन ते पान घेऊन आपण जे स्वस्तिक आणि ते तांदूळ अर्पण केले ते तांदूळ आणि आपल्याला ते घेऊन कडुलिंबाचं झाड बघा, तुमच्या परिसरात कडुलिंबाचं झाड असतंच, प्रत्येक परिसरात म्हणा कडुलिंबाचं झाड मिळूनच जाईल. ते आपल्याला घेऊन जायचे हातामध्ये आणि कडुलिंबाच्या पानाजवळ आपल्याला ठेवून द्यायचे. ठेवल्यानंतर मागे वळून बघायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं. काका भेटला आणि बाबा भेटला त्याच्याशी बोलत बसायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं, हातपाय तोंड धुवायचे, मागे फिरून तर अजिबात बघायचं नाहीये. खूप प्रभावी उपाय आहे हा प्रदीप मिश्रा प्रदीप मिश्रा जे त्यांचा उपाय आहे, तर तुम्ही करून बघा. तीन चार महिन्यात तुमचा विवाह जुळून येईल. आणि प्रत्येक नवरात्र पंचमीला केला आहे हा करणार असाल तर अधिक उत्तम, पण तुम्ही हा उपाय उद्या नक्की करून बघा.
खूप प्रभावी उपाय आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आंब्याचं पान घेतले, धुवून घेतलेले आहे आणि आता आपल्या याच्या याच्यावर असे पेस्ट तयार करून घ्यायची आहे कुंकवाची आणि हळदीची. आणि आपल्याला स्वस्तिक काढायचे. आणि हे बघा, हे थोडेसे तांदूळ आहेत, आपल्याला असे कुंकवाने लाल करून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम आपल्याला दिवा आणि अगरबत्ती लावायचं आहे देवघरात बसून. हे बघा, अशी स्वस्तिक काढायचे आहे आपल्याला. आणि टिंब काढायला विसरू नका. आणि दोन रेषा आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत. आता हे लाल इकडून आपल्याला असं प्रकारे स्वस्तिक काढून घ्यायचे, पण टिंब काढायला विसरू नका. दोन रेषा काढायला विसरू नका. बघा, अशा प्रकारे स्वस्तिक झालं ना. आता हे झाले. आता आपल्याला या लाल अक्षदा घ्यायच्या आहे, उजव्या हातात थोड्याशा घ्या आणि तुमचं नाव, गोत्र सांगा. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्रातरी सांगा आणि आपल्या लग्नासाठी इच्छा सांगायची आहे. इच्छा सांगितल्या गेल्यानंतर हे तांदूळ, कुंकवाचे तांदूळ हळदीला हळदी अर्पण करायचे आणि पिवळे तांदूळ कुंकवावर अर्पण करायचे आणि नमस्कार करून घ्यायचा आहे.